मला घरापासून काहीतरी साडेचार पावणे पाच दरम्यान उचलले उचलले तिथं मार अगोदर माझ्या पायाला पैत्याने मार मार करून मार लावून मला अधू केले मग गाडीत घातले आणि पाय बांधून लाताबुक्क्याने वगैरे मारण करून तिथून जंगल जंगलतनं घेऊन गेले त्यात बोलता तिथनं निंबाळ म्हणून गाव आहे त्या टेशनला काही टोटल सात व्यक्ती होते सात व्यक्तीमधले तीन व्यक्ती मारायचं नाही असं त्यांचं मत होतं ते व्यक्ती काय केले तिन्ही व्यक्ती तिथं निंबाळ स्टेशनच्या जवळपास उतरले आणि बाकीचे निघाले मग तितक्यात थोडं पुढं गेल्यानंतर सी एन जी पंप आहे त्या पंपापाशी दोन हजारचा सी एन जी भरले म्हणजे मी फक्त कानानं ऐकत होतो सी एन जीचा आवाज देखील येत होता मग मग तिथं दोन हजारचा सी एन जी भरून थोडक्यात थोडं पुढे गेले थोडं पुढे पुढे गेल्यानंतर दोन ते तीन तीन ती, चार किलोमीटरच्या आसपास गेल्यानंतर गाडी ॲटोमॅटिक बंद झाली ॲटोमॅटिक बंद झाल्यानंतर आम्ही सुरू हा व्यक्ती त्या मुलांना म्हणला की गाडी लॉक केली वरनं कंपनीने तुम्ही इथनं फरारवा फरारवा म्हणल्याने त्यात हायवेवरती गाडी होतं हायवेवरती गाडी होती म्हणून त्या पोरांना पुरात मागवलं बोलवलं आणि ढकला लावलं ढकलून गाडी साईडला लावायला लावली तिथं काहीतरी डाबा वगैरे काहीतरी आहे आणि तिथं थोडंसं बाजूला मैदान पण पन, जंगल पण आहे मग तिथं लावायला लावलं ला, आणि त्यांना पळायला लावलं ला। मग वाट्यात येताना व्हिडिओ आम्ही हा व्यक्ती एक एका व्यक्तीला फोन लावला म्हणला की असं असं रोहित दादांना मला व्हिडिओ कॉल करायचं करायला लावा ह्या नंबरवर मग त्या नंबरवर व्हिडिओ कॉल आला मग त्यांना सगळं माझं जखम वगैरे दाखवलं जखम दाखवलं मला महाराण दाखवले मग दाखवल्यानंतर त्याला रोहित पवारने म्हटले की त्या आम्हीचे माफी माग मग मी म्हटलं माफी मी कशाला मागू तेवढं म्हटल्यानंतर त्यांनी ह्याला मस्ती आहे ह्याचं काम ह्याचं ह्याला काम दाखवा म्हणून फोन कट केले हो। तुम्ही सतीश आमीद। आमीद तुम्ही तो राग असणारच आहे पडळकर साहेबांनी आपली भेट पण घेतली त्यांनी सांगितलं की हे सगळा प्रकार रोहित पवारांनी करायला सांगितलं असं नाही त्यांनी नाही सांगितले मी सांगितलं त्यांना त्यांनी मला सांगितलं नाही मी सांगितलं रोहित पवारांनी मला त्या अमित सुरवशीने रोहित पवारांना फोन लावलं फोन लावून त्यांच्या रोहित पवारांना नाही जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीला फोन लावला मग असं असं रोहित दादांना मला व्हिडिओ कॉल करा ह्या नंबरवर म्हणून बोलायला लावलं बोलायला लावल्यान त्या व्हिडिओ कॉल थोड्या वेळाने आल्यानंतर त्या व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं असं की हां नाही अमित वगैरे हां ते प आमचं राष्ट्रवादीचे पोरं कसं असतात तुला दाखवतो आता हे असे आहेत हे अमित सुरवशी हां व्हिडिओ कॉल कॉल पाहिलं आवाज ऐकला हो ऐकला पाहिला पाठवर सुद्धा व्हिडिओ कॉल हो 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 तलवार होता आणि पैता होता आणि हॉकीस्टिकसारखा काहीतरी एक ला स्टीलचा होता आणि वाटेत येताना त्यांनी बोलत होते हे हे आपले आपलं पि प्रिस्टल हे बंद हे इथंच ठेऊत कुठंतरी आपण नंतर नेऊन घेऊन जाऊ तसं म्हणून त्या काही ठिकाणी तिथं वेळ थोडं वेळ थांबले थांबून तिथं काहीतरी वस्तू गाडीतनं काढले काढून ठेवून मग आणि पुन्हा गाडीत बसून निघाले काय मला मारायचं तर त्यांनी बोलतच होते त्यात तीन व्यक्तींनी विरोध केला म्हणजे मारायचं नको त्यामुळे ते तीन व्यक्ती उतरले निंबाळ स्टेशनच्या जवळपास की होती हो त्यांचा होता त्यांचा प्लॅन नाही म्हणजे ते साडी होती दोरा होता मोठी दोरी आहे एक जण म्हणणार फाशी लाव ह्याला फाशी लावायचा एक जण म्हणणार ह्याला जाळायचं आणि एकजण म्हणणार ह्याला हातपाय बांधून नदीत टाकायचं आलमट्टी डॅमला टाकूत म्हणाल